माझी तुलना एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या बंडाशी करू नका. मी बाळासाहेबांना सांगूनच शिवसेना सोडली होती. शिवसेना राष्ट्रवादी फुटीनंतर राज ठाकरे यांनी केलेलं विधान. दोन हजार सहा मध्ये बाळासाहेबांच्या हयातीत राज ठाकरे यांनी Maharashtra Navnirman Sena स्वतंत्र पक्ष स्थापन केला. मात्र गेल्या अठरा वर्षात राज यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे, त्यांनी केलेल्या आंदोलनामुळेच मनसेचा आलेख उंचावत जाण्याऐवजी खालावत गेला. बालपणापासूनच राजकीय बाळकडू आणि प्रबोधनकार ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा लाभलेल्या राज ठाकरेंचा आज वाढदिवस आहे. यानिमित्त राज ठाकरे हे जनतेला आवडतात पण पटत का नाही, यामागची काय कारणे असू शकतात याबद्दलच थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. मराठी मुद्दा, हिंदुत्व ते सॉफ्ट हिंदुत्व, कडवत मोदी विरोध ते बिनशर्त पाठिंबा.
जरा लावा व्हिडिओ. नरेंद्र मोदी काय बोलले तर ऐकू रे, बघा परिस्थिती काय होती. लावा, दाखवा, लावा, जरा दाखव रे, लावा पुढे. पण लागतं काय? पेशन्स. तो जर ठहराव जर समजा तुमच्यात नसेल, काही नाही, गोट्या कुठेतरी घरंगळत जाणार. आणि मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत. मागे मी त्यावेळेला घोषणा केली होती, या मशिदीवरती लागणारे भोंगे, प्रार्थनेला माझा विरोध नाही, पण या मशिदीवरती लागलेले भोंगे हे खाली उतरवावेच लागतील. या सरकारला हा निर्णय घ्यावाच लागेल.
बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखी हुबेहूब वक्तृत्व शैली, राजकीय अंदाज आणि ठाकरी बाणा या जोरावर राज यांच्या सभेला प्रचंड गर्दी होते. मात्र या गर्दीचं रूपांतर मतदानात होत नाही. पक्षाच्या स्थापनेनंतर झालेल्या पहिल्या विधानसभा निवडणुकीत सेनेचे तेरा आमदार निवडून आले. त्यानंतर मात्र मनसेला असं यश मिळालं नाही. कालांतराने मनसेने मराठी अस्मितेवरून हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेतला. पक्षाचा झेंड्याचा रंग बदलला. अशातच शिवसेना आणि भाजप युती असूनही भाजपने नेहमी राजकीय फायद्यासाठी राज ठाकरेंसोबत सलगी साधून ठेवली. दोन हजार अकरा साली नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना ठाकरे त्यांचे प्रशंसक झाले आणि गुजरात पॅटर्नचं त्यांनी कौतुक केलं. पण दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी सपशेल यू टर्न घेत लावरे तो व्हिडिओ म्हणत मोदींना नामोहरण करण्यास सुरुवात केली आणि याच वर्षी त्यांना ईडीने कोहिनूर मिल प्रकरणात नोटीसही बजावली.
जरा लावा व्हिडिओ. नरेंद्र मोदी काय बोलले तर ऐकू रे, बघा परिस्थिती काय होती. लावा, दाखवा, लावा, जरा दाखव रे, लावा पुढे.
दोन हजार चौदा मध्ये तर थेट बिनशर्त पाठिंबाच फक्त आणि फक्त मोदींना राज ठाकरे यांनी दिला. आता याचा राजकीय अर्थ घ्यायचा तो महाराष्ट्रातील जनतेने घेतलाच. पक्षाचे झेंडे जसे बदलत गेले तसा राज ठाकरेंच्या भूमिकेबद्दलही बोललं जाऊ लागलं. आंदोलने, मनसेने केलेली आंदोलनेही प्रचंड गाजली. मग मराठी पाट्यांसाठी खळकटाक असो किंवा भूमिपुत्राला नोकरी मिळवून देणे, टोल, मशिदीवरील भोंगे या विरोधात मनसैनिक पेटून उठले.
मागे मी त्यावेळेला घोषणा केली होती, या मशिनीवरती लागणारे भोंगे, प्रार्थनेला माझा विरोध नाही, पण या मशिनीवरती लागलेले भोंगे हे खाली उतरवावेच लागतील. या सरकारला हा निर्णय घ्यावाच लागेल.
मात्र ही आंदोलने तडीस नेण्यास मनसे असमर्थ असल्याची ओरड सुरू झाली. आतून सेटलमेंट झाल्याचाही आरोप अनेकदा करण्यात आला. सध्याची राजकीय गणिते समीकरणे वेगळी आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ झाली आहे. गेली दोन टर्म लोकसभेत एकही उमेदवार उभा न करता राज ठाकरे यांनी विधानसभेत जोर लावला. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये मनसेचा एकच उमेदवार जिंकून आला. पक्षातील कार्यकर्त्यांना आकर्षित करण्यासाठी, टिकवून ठेवण्यासाठी काहीतरी राजकीय कार्यक्रम आखावा लागतो. मात्र ऐन शिक्षण पदवीधर निवडणुकीतही अभिजित पानसे हे उमेदवार घोषित करून मनसेला त्यांचं नाव मागे घ्यावं लागलं. यामुळे संयम ठेवा असा कायम धोशा लावणारे राज ठाकरे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नेमकी काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागून राहिलंय.
पण लागतं काय? पेशन्स. तो जर ठहराव जर समजा तुमच्यात नसेल, काही नाही, गोट्या कुठेतरी घरंगळत जाणार.
नुकतंच राज ठाकरे यांची पक्षाच्या अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली आहे. कोणत्याही पक्षवाढीसाठी, सत्तेत येण्यासाठी वेळ आणि काळ जाऊ द्यावा लागतो. भाजपही रातोरात महाशक्ती म्हणून उदयास आली नाही आणि आम आदमी पार्टी हा पक्ष देखील हळूहळू मोठा होत गेला. यामुळे मला माझ्या कडेवर आपलीच मुलं खेळवायची आहेत असं म्हणत राज ठाकरेंनी मनसेच्या कॅडरला संयम राखण्याचा सल्ला दिलाय.
आणि मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत.
एकदा हातात सत्ता द्या, महाराष्ट्र सुतासारखा सरळ करेल असं म्हणणाऱ्या राज ठाकरेंच्या हाती महाराष्ट्रातील जनता सत्ता देणार का, किंवा राज ठाकरे हे आवडत असून राज ठाकरे हे पटत नाहीत हे या संपूर्ण घडामोडींवरूनच दिसून येत आहे. तुमचं यावर नेमकं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी लॉग इन करा माय महानगर डॉट कॉमला.